नमस्कार मित्रांनो, मी सुशांत काटे, SK Marathi Adda चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कोणत्याही शासकीय कामासाठी किंवा खाजगी कामासाठी ज्याप्रमाणे आधार कार्ड महत्त्वाचं आहे, त्याचप्रमाणे मतदान ओळखपत्र हे देखील अतिशय महत्त्वाचं कागदपत्र आहे. अनेक सरकारी कामांसाठी तुम्ही याचा उपयोग करू शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मतदानासाठी हे अत्यंत आवश्यक कागदपत्र म्हणून ओळखले जाते. आता जर तुमचे मतदान कार्ड हरवलं असेल किंवा खराब झालं असेल तर तुम्हाला त्याची त्वरित गरज असल्यास आता काळजी करण्याची गरज नाही, कारण अवघ्या काही मिनिटात अगदी सहजरित्या डिजिटल मतदान ओळखपत्र डाउनलोड करू शकता. आता या अशा प्रकारचं डिजिटल ओळखपत्र तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करू शकता याची लाईव्ह प्रोसेस आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची अपडेट्स तुम्हाला मिळत जाईल. चला तर मित्रांनो, वळूयात आपण आपल्या व्हिडिओकडे. आता हे voter card download करण्यासाठी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला voters.eci.gov.in ह्या लिंकवरती यायचं आहे. इथं आल्यानंतर तुमच्यासमोर वोटर सर्व्हिस पोर्टल असेल, ज्याचा इंटरफेस अशा प्रकारे तुमच्यासमोर येईल. आता या ठिकाणी पहिला ऑप्शन आहे New Registration for General Electors, ह्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर लॉग इनची विंडो येईल. तुम्ही ह्यापूर्वी जर ह्या वेबसाईटवरती लॉग इन केलं असेल तर तुमचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. जर ह्या पोर्टलवरती तुम्ही नवीन असाल तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला साइनअप करावं लागेल. साइनअप करण्यासाठी तुम्हाला साइनअप या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्याच्यानंतर ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे, त्याच्यानंतर वरती दिलेला कॅप्चा या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचा आहे. त्याच्यानंतर खाली कंटिन्यूचा ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जो तुमचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे जो तुम्ही आता क्रिएट केला होता तो या ठिकाणी हा दिलेला कॅप्चा खाली मेन्शन करून रिक्वेस्ट OTP ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती परत एकदा एक OTP येईल, तो OTP या ठिकाणी तुम्हाला टाकून व्हेरीफाय अँड लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी खाली स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर पुन्हा एकदा EEP download ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस असेल. आता या ठिकाणी Download electronic copy of EPIC चे दोन ऑप्शन दिसतील. पहिला आहे EPIC number, म्हणजे तुमचं या ठिकाणी तुम्हाला वोटर ID कार्डचा नंबर टाकायचा आहे आणि तो जर कार्ड नंबर नसेल, तुम्ही आत्ताच जर वोटर कार्डसाठी ॲप्लिकेशन दिला असाल तर तुमच्याकडे एक रेफरन्स नंबर आला असेल, तो रेफरन्स नंबर टाकून तुम्ही या ठिकाणी रेफरन्स नंबर तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि खाली रेफरन्स नंबर टाकून सर्च करायचा आहे. तर आपल्याकडे वोटिंग कार्डचा नंबर आहे, तो वोटिंग कार्डचा नंबर आपण या ठिकाणी टाकून या ठिकाणी स्क्रोल डाऊन ड्रॉपडाऊनमधून तुम्हाला तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं आहे, महाराष्ट्र, आणि सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्च या ऑप्शन केल्यानंतर या ठिकाणी तुमचं वोटर कार्डचा नंबर, तुमचं नाव, रिलेटिव्ह नेम म्हणजे तुमच्या वडिलांचं नाव, स्टेट, अशा प्रकारे तुमच्या वोटिंग कार्डची डिटेल्स खाली येईल. तर याच्यामध्ये खाली ऑप्शन आहे please authenticate using OTP verification. या ठिकाणी तुम्हाला सेंड OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमचा जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे त्या नंबरवरती एक वन टाईम पासवर्ड येईल. तो पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचा आहे आणि व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा OTP successfully verify होईल आणि खाली डाउनलोड EPIC असा ऑप्शन येईल. या ठिकाणी डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर तुमचं वोटिंग कार्ड डाउनलोड झालेलं आहे. या ठिकाणी मेसेज येईल की congratulations, your e EPIC for the EPIC number has been successfully generated. He PDF आपल्याला ओपन करायची आहे. अशा प्रकारे हे PDFमध्ये डाउनलोड होईल. हे डाउनलोड झालेलं वोटिंग कार्ड तुम्ही कोणत्याही शासकीय कामासाठी किंवा खाजगी कामासाठी यूज करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही अगदी 2 मिनिटांमध्ये ऑनलाईन पद्धतीने तुमचं वोटिंग कार्ड काढू शकता. ज्या व्यक्तींना या व्हिडिओची गरज आहे अशा व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.